नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांचा मालेगाव धुळे दौऱ्यानिमित्त उत्कृष्ट प्रतिसाद. भाजपाचे नमो चषक अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांचा धुळे लोकसभा मतदारसंघात दौरा करत असताना मालेगावला राम मंदिरात स्वच्छता मोहीम, धुळे लोकसभा ग्रामीण मधील नगाव येथील नवजीवन विद्या विकास मंडळ नागाव संचलित आनंद विहार वृद्धाश्रम, अस्थिवेग दिव्यांग निवासी शाळा, संजीवनी व्यसनमुक्ती केंद्र येथे भेट व आश्रमातील मुलांना अनेक वस्तूंचे वाटप. त्याच पद्धतीने कापडणे गावातील मान्यवरांच्या भेटी घेऊन मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. धुळे लोकसभा मतदारसंघातील शिरपूरचे भाजपाचे ज्येष्ठ नेते अमरीशभाई पटेल यांच्यासोबत सदिच्छा भेट घेऊन चर्चा करण्यात आली. त्याच पद्धतीने धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष व गुजरात बीजेपी प्रभारी सी आर पाटील यांच्या सुकन्या तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुभाषजी देवरे यांच्याही निवासस्थानी डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी सदिच्छा भेट घेतली. नमो चषक स्पर्धेचे युवकांमध्ये व्यक्तिमत्व विकास वाढावा या उद्देशाने धुळे जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने नमो चषकचे आयोजन करण्यात आले. त्यात दोन लाखपेक्षा अधिक युवकांनी नोंदणी केली. भारतीय जनता पक्षाचे नमो चषक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी सांगितले की बावीस जानेवारी रोजी राम मंदिरात माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. तरी संपूर्ण भारतात दिवाळी साजरी करावी असे आवाहन त्यांनी केले. धुळे लोकसभा मतदारसंघ धुळे दौऱ्यानिमित्त डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांना उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे. दौऱ्यानिमित्ताने अनेक मान्यवर त्यांच्यासोबत उपस्थित होते.
श्री रामचंद्र प्रभू यांचं मंदिराचं लोकार्पण सोहळा आणि त्याच्यापेक्षा सुद्धा प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम होणार आहे. फक्त प्रभू रामचंद्र हे फक्त भारतवर्षाचं एक आदर्श व्यक्तिमत्व नाही, तर जगातल्या सर्व संस्कृतीसाठी आदर्श व्यक्तिमत्व. राजा कसा असला पाहिजे, पुत्र कसा असला पाहिजे, ज्येष्ठ बंधू कसा असला पाहिजे, सावत्राईची भक्ती कशी केली पाहिजे, हे सर्व प्रभू रामचंद्राने आपल्या आचरणातून दाखवून दिलेलं आहे. आणि आज जगामध्ये सुद्धा जर सगळ्यात आध्यात्मिक संस्कृती असेल तर मला सांगायला आनंद होतो की ती आमच्या हिंदुस्थानाची. आणि ही संस्कृतीचे जनक ही संस्कृतीचं विश्वस्त म्हणून आम्ही प्रभू रामचंद्राकडे बघतो की राजा किती मोठा असला पाहिजे. मी आपल्याला एक उदाहरण देतो. ज्यावेळेस लंकेचं युद्ध झालं, रावणाचा अहंकार त्याच्याबरोबर तिथं संपला आणि रामाने सांगितलं की जरी रावण आपला युद्धातला शत्रू असेल तरी लक्ष्मणा तू जा आणि त्याच्याकडून तू काही शिक. आणि लक्ष्मणाने रावण मूर्छात मूर्छित असताना डोक्याजवळ उभा राहिला. रामाने सांगितलं की तू त्याच्या पावला पायाजवळ उभा राहा. आणि राम सुद्धा रावणाच्या पायाजवळ उभे राहिले आणि रावणाने कथन केलं अर्ध्या मिनिटाचं, ते कथन मी आपल्याला सांगतो आणि ते कथन आज सुद्धा आपल्याला तंतोतंत लागू होतं. राम श्री प्रभू रामचंद्र श्री लक्ष्मण रावणाच्या पायाजवळ उभे राहिले आणि रावण बोलले, हे प्रभू रामचंद्र, मी कुलाने तुझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे, मी ब्राह्मण आहे, तू क्षत्रिय आहेस. नंतर तर तपश्चर्याच्या बाबतीत माझे चार वेद, आठ उपनिषद आणि अठरा पुराण माझे मुखोद्गत आहेत. प्रभू रामचंद्रा, तुला कुठल्याही वेदामधली काही गोडी माहिती नाही आहे, मी ज्ञानाने तुझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे.
प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.